हे बघा, आता आपल्याला काय करायचंय, आपल्याला धागा पकडायचा कसा आहे ते बघायचं. तर सुरुवातीला आपल्याला गाठ मारून घ्यायची. तर आपला जो नॉर्मल आपण जशी गाठ मारतो ना तशी 3 ते 4 वेळा आपल्याला अशी गाठ मारून घ्यायची. 3 ते 4 वेळा आपल्याला ही गाठ अशी मारून घ्यायची आहे. आणि हा जो उरलेला धागा आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपली गाठ बसून जाणार. आणि आपला धागा पकडायचा कसा, तर पकडायची प्रोसेस आपली हे जे मिडल फिंगर आहे ना तिथे आपल्याला ही गाठ प्रेस करून घ्यायची, त्याच्यावर आपला थंब ठेवायचा आणि आपलं 2 नंबरचा फिंगर आहे त्याच्या पाठीमागून आपल्याला असा धागा काढायचा आहे आणि तो इथे मिडल फिंगरला प्रेस करायचा. अशा पद्धतीने आपल्याला धागा पकडायचा आहे. आणि आपल्या निडलमध्ये धागा अडकवायचा कसा, तर आपली निडल धाग्याच्या आतून घ्यायची आणि आपला असा धागा अडकवायचा आहे आणि असा खेचायचा आहे वरती. अशी पद्धत आपली असणार आहे धागा वरती खेचण्याची. धागा अडकतो की नाही निडलमध्ये हे आधी चेक करायचं अशा पद्धतीने. आपला हात असा खाली अशा पद्धतीने आपला असा हात असणार आहे सुरुवातीला आणि आपली निडल अशी जाणार, त्याच्यामध्ये आपल्याला धागा अडकवायचा आहे ना, तो अशा पद्धतीने असा वर खेचायचा आहे. असा इथे आपला धागा पकडून धरायचा. अशीच पोझिशन आपली सुरुवातीची असणार आहे आणि असा आपण धागा वरती खेचणार आहोत.